मस्त मुलांच्या डब्यासाठी, सकाळच्या ब्रेकफास्टसाठी किंवा अगदी संध्याकाळच्या खाण्यासाठी देखील हे झटपट आप्पे तुम्ही कधीही करू शकता. कसे करायचे ते आज आपण Leena's Sugrankattaमध्ये बघणार आहोत. इथे मी दोन वाट्या बारीक रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक वाटी दही घालणार आहे मी. आणि हे आधी नुसतंच मिक्स करून घ्यायचं आहे. आता लवकरच मुलांच्या शाळा चालू होतील आणि त्यामुळे डब्याला काय हा एक प्रश्न असतोच कायम, तर त्याच्यासाठी देखील पटकन होणारे आहेत हे आप्पे. थोडंसं पाणी घालते आणि आता हे मिक्स करून घेऊया. हे आता असं मिक्स करून आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल की त्या पाणी आणि त्या दह्यामुळे जो रवा आहे तो छान फुलेल आणि मऊ होईल. तर आता आपण हे थोडा वेळ असंच ठेवून देऊ झाकून. आता आपले साधारण एक दहा मिनटं झालेली आहेत रवा भिजून. तर आता आपण त्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी घालूया. मी आधी चवीनुसार मीठ घालते, त्याच्यानंतर थोडीशी हिरवी मिरची घालते. तुम्हाला हिरवी मिरची नको असेल, म्हणजे लहान मुलं खाणार असेल तर नाही घातली तरी चालेल. त्याच्यानंतर गाजर, थोडा कांदा घालते, थोडी कोथिंबीर घालूया आपण. हे सगळं आधी मिक्स करून घेते. थोडं पाणी घालते आता, कारण आता रवा छान फुलला आहे त्यामुळे ते आळलं आहे आता. साधारण इडलीचा बॅटर असताना ती कन्सिस्टन्सी हवी आपल्याला. तोपर्यंत इथे मी गॅस लावून घेते. मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे, मीडियम फ्लेमवर ठेवते. ह्याच्यात भाज्या तुम्ही कुठल्याही घालू शकता. म्हणजे आता इथे मी फक्त कांदा आणि गाजर घातलाय. तुम्हाला स्वीट कॉर्न घालायचं असेल तर ते घालू शकता, सिमला मिरची घालू शकता, किंवा अजून हेल्दी बनवायचं असेल तर एखादी पालेभाजी बारीक चिरून घालू शकता. ज्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही हे आप्पे करू शकता. थोडंसं अजून पाणी लागेल, अगदी दोन चमचे पाणी घातले मी.
आणि आता आपण हे इन्स्टंट करतोय, त्यामुळे इन्स्टंट करण्यासाठी मी आता ह्याच्यामध्ये इनो घालणार आहे. इनो एक चमचा घालायचा आहे आपल्याला. आणि इनो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी घालते आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपला पॅनही तापलेला आहे. आता आपण पॅनमध्ये तेल घालून घेऊ थोडंसं. आणि हे आप्याचं मिश्रण आता मी घालते. आप्पे घालताना ना नेहमी आधी साईडनी घालावेत, कारण मध्ये गॅस जास्त असतो, गॅसची धग जास्त असते, त्यामुळे बाकीचे आप्पे घालून होईपर्यंत जर आधी तुम्ही मध्ये आप्पे घातलेत तर ते करपण्याची शक्यता असते. आणि हे आता दोन मिनटं झाकून ठेवू. आपले आप्पे एका बाजूनी छान झालेत, आता तसेच दुसऱ्या बाजूनी पण आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपले मस्त आप्पे झालेले आहेत, छान फुललेत पण आणि चवीलाही भन्नाट आहेत. हे बघा, तुम्हाला मी दाखवते, मस्त झालेले आहेत.
तर मंडळी, कशी वाटली ही कृती? आहे की नाही तशी एकदम सोपी? आणि मुख्य म्हणजे काय माहिती आहे का, जेव्हा आपण मुलांच्या डब्याला काही देतो ना, तर मुलांचं अगदी बारीक लक्ष असतं की डबा काय आलेला आहे आज. डबा उघडला की त्यांच्या आवडीची डिश असेल तर स्वारी खुश होते. तर अशा पद्धतीने जर चटपटीत आप्पे तुम्ही त्यांना करून दिले तर का नाही मुलं खुश होणार? नक्की ट्राय करा आणि Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.